हॅलो, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असे, आपण आज जाणार आहोत एक मूवी पाहण्यासाठी. मराठी मूवी आहे, आता लेटेस्ट आहे ती नाच गं घुमा. चला तर मग आपण बघूया काय मजा मस्ती येते, कसं जातोय आपण. एक आठ फ्रेंड्सची टोळी घेऊन जाणार आहोत आपण फिल्म बघण्यासाठी. चला तर मग बघूया आपण.
आपण आलेलो आहोत रॉयल हेरिटेज मॉलमध्ये उंड्रीला. बिलकुलही गर्दी नाही आहे, मराठी चित्रपट आहे, गर्दी नाही आहे. मग आम्ही थोडे फोटोशूट केले, व्हिडिओ शूट केले रील्ससाठी. इथे लहान मुलांचं आमचाच गोंधळ चाललेला आहे इथे मॉलमध्ये. संध्याकाळचं बुकिंग होतं. आपण आलेलो आहोत आयनॉक्सला. आपण आता आज जाऊया पिक्चर पाहण्यासाठी. तर ज्यांची ज्यांची लहान मुलं आहेत ते आपलं खाऊच्या काउंटरवर आहेत, तोपर्यंत आपण व्हिडिओ शूट करू, फोटोशूट करून घेऊया रील्ससाठी फ्रेंडसोबत. हे काय ज्यांची लहान मुलं आहेत ते आधी खाऊ घेण्यासाठी गेलेले आहेत. आपण टाईम झालेला आहे, आपण जाऊया आतमध्ये. आत बघतो तर काय, अरे बापरे, बिलकुलच गर्दी नाही आहे. आम्ही मोजकेच 10-15 लोकं होतो. मग पिक्चर संपल्यानंतर मुलांनी थोडीशी मजा मस्ती केली पूर्ण सीन संपेपर्यंत. एन्जॉय केलं मुलांनी पण, गर्दी नसल्यामुळे मजा करता आली. मग आम्ही थोडीशी रील्ससाठी 2-4 स्टेप केल्या, <laughs> थोडासा डान्स केला, रील्स शूट केला. बिलकुलच गर्दी नव्हती त्यामुळे मजा आली खूप. मैत्रिणींसोबत थोडा वेळ का होईना बाहेर एन्जॉय करून मुलांनीही थोडंफार एन्जॉय केलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ हे थोडेसे फोटोशूट केलेले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे लास्टला सर्व फोटोशूट केलेले. खूप मजा आली मराठी चित्रपट पाहण्यासाठी आणि मोजकेच जे चित्रपट आहे तेच पाहण्यासाठी जाते मी.